रव्याचा डोसा, उत्तप्पा आणि खोबऱ्याची चटणी. उन्हाळ्यात भाज्या खाऊशी वाटत नाही. ब्रेकफास्टमध्येच बनवा एनर्जीनी पूर्ण असा रव्याचा डोसा, उत्तप्पा आणि त्यासोबत नारळाची चटणी. मी इथे एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण पाऊण वाटी दही आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये थोडासा सोडा घालून एक ग्लास पाणी ॲड करायचे आहे. थोडेसे बॅटर हे पातळच बनवायचे आहे. एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण
देखो वादा करके भूल न जाना, इश्क चुनरिया ओढ़ के दिल में आना.
आता हे मिश्रण पातळ करून एकजीव करायचे. छान 10 मिनटं हलवत राहायचं आणि ते 15 ते 20 मिनटासाठी आपण इथे झाकून ठेवणार आहे. आता आपलं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. आता रेस्टसाठी आपण ते 15 ते 20 मिनटं ठेवणार आहोत. हे बघा, आपलं बॅटर खूप छान तयार झालेलं आहे. तर याचे आपण प्लेन डोसे बनवणार आहोत. आता आपला यासाठी तवा किंवा नॉनस्टिकचा तव्याचाही तुम्ही वापर करू शकता, साध्या तव्याचाही वापर करू शकता. इथे मी तव्यावर तेल टाकून बॅटर टाकून आपला डोसा तयार करून घेत आहे. हे बघा, आता दोन्ही साईडनी छान असा भाजून घ्यायचा. आपला प्लेन डोसा तयार. प्लेन डोसा काहींना आवडतो, काहींना उत्तप्पे आवडतात, तर त्याच बॅटरमधून आता आपण उत्तप्पा तयार करणार आहोत. हा आपला प्लेन डोसा तयार. आता उत्तप्प्यासाठी आपल्याला त्या बॅटरमध्ये टाकायचा आहे चिरलेला कांदा, चिरलेला टोमॅटो, चिरलेली हिरवी मिरची, तुम्ही लाल मिरची घालू शकता, चिरलेली कोथिंबीर. आता थोडासा वरून चिरलेला कढीपत्ता घालायचा आणि चवीप्रमाणे मीठ घालून एकत्र करून घ्यायचं. 5 मिनटं छान एकत्र करून घ्यायचे. हे बघा किती छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे. काहींना डोसे आवडतात तर काहींना उत्तप्पे आवडतात, तर एकाच बॅटरपासून आपण डोसा आणि उत्तप्पा दोन्ही तयार करू शकतो. परत तव्यावर तेल टाकून घ्यायचं आणि आता हे आपलं उत्तप्प्याचं बॅटर त्यावर टाकून छान आपले उत्तप्पे तयार करून घ्यायचे. तुम्ही यावरून थोडीशी लाल मिरची घालू शकता हवा असेल तर. आता दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचा. आपला क्रिप्सी आणि क्रंची आपला उत्तप्पा तयार. आता आपण नारळाची चटणी कशी बनवायची ते पाहू. सुकं खोबरं मी 10 ते 15 मिनटं भिजवून ठेवलेलं आहे. हरभऱ्याची भिजलेली डाळ घ्यायची.
त्यानंतर अद्रक, लसूण आणि कढीपत्ता त्यात टाकायचा. नंतर मिरची, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पाणी ॲड करायचे आणि ते बारीक करून घ्यायचं. मिश्रण छान बारीक झालं की आपली नारळाची चटणी तयार. आता आपण फोडणी देऊया. आता फोडणीसाठी पळीत तेल टाकून त्यात मोहरी, जिरे आणि चिरलेला कढीपत्ता टाकून फोडणी द्यायची. हे बघा, मोहरी टाकली, जिरे टाकले आणि आता चिरलेला कढीपत्ता घातलेला आहे. आपली छान फोडणी बसलेली आहे. तर आपली नारळाची चटणी तयार. तुम्ही डोसे, उत्तप्पे किंवा इडलीबरोबर ही नारळाची चटणी खाऊ शकता, खूप छान लागते. जर तुम्हाला हे डोसे, उत्तप्पे जर आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.